Hello guys, hi, hello, नमस्ते. कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर मी आम्ही आज आलो होतो माझ्या पुतणीच्या लग्नासाठी आणि ही माझ्या सासरची सर्व मंडळी आहे. ही सुनबाई आहे, ही संस्कृती आहे आमची आणि सर्वजण आम्ही हॉलवर आलो आहोत आत्ता. तर सगळे गावाकडची मंडळी सर्व भेटल्यानंतर खूप छान वाटलं. सगळ्यांशी बोलणं झालं, सगळ्यांच्या भेटी झाल्या बऱ्याच दिवसांनी. या जाऊबाई आहेत आणि सर्वांनी भेट झाल्यावर सगळे खुश झाले आणि नवरीचा आता कुंकू लावण्याचा कार्यक्रम करता आहेत. तर सर्व हे जेंट्स मंडळी बसली आहे इथे. तर असा हा छान प्रोग्राम झाला. नंतर हळदीचा प्रोग्राम होता. एकाच दिवशी सगळे प्रोग्राम होते आणि ही योगायोगाने माझ्या नावाचीच हळद आली होती तिथे, त्याच्यामुळं फर्स्ट चान्स मलाच मिळाला. तर मग असा हा हळदीचा प्रोग्राम केला आम्ही. आणि ह्या माझ्या मामी आहेत बाजूच्या, आमच्या दोघीच्या नावचे आल्यामुळे आम्हालाच अगोदर चान्स मिळाला हळद लावण्याचा. तर मग असं हे छान हळदीचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. तर गाईज छान हे नवरा नवरी छान छोटं शॉर्टकटमध्ये लग्न झालं ॲक्च्युली. तर ह्या आमच्या स्वाती मामी आहेत. तर सुंदर असं प्रोग्रॅम झाला. आरती केली नवरदेवाची, नवरीची आणि हळद लावण्याचा प्रोग्राम झाला. एकाच दिवशी सगळे प्रोग्राम ठेवले होते, त्याच्यामुळे सकाळी लवकरच सगळे प्रोग्रॅम कंटिन्यू चालूच होते. तर असा हा प्रोग्रॅम पार पडला हळदीचा आणि सगळ्यांनी मस्तपैकी नवरा नवरीला आशीर्वाद दिले. आणि मग नंतर आम्ही पुढे सगळ्या बायकांनी बाकीच्यांनी हळद लावली सगळ्यांना, नवरा नवरीला. आणि असं असं मस्त हा हळदीचा प्रोग्राम झालेला आहे. तर हा कंटिन्यू या बायका बाकीच्या आमच्या गावातल्या हळ हळद लावतायत नवरा नवरीला. नंतर आम्ही मग असं पुढे हळदीचा प्रोग्राम झाल्यानंतर पुढे हा लग्नाचा नंतर नेक्स्ट टाईम नेक्स्ट लगेच लग्नाचा प्रोग्राम होता. सगळं तयारी करून नवरा नवरी चेंज करून परत लगेच लग्नासाठी रेडी होणार होते. त्याच्यामुळे सगळ्यांनी घाई केली की सगळ्यांनी पटापट हळद लावून घ्या. तर मग सगळ्यांनी सगळ्या लेडीज मंडळींनी सगळ्यांनी हळद लावून घेतली आणि असा हा हळदीचा प्रोग्राम छान असा पार पडलेला आहे. नवरीला हे न मंडोळी नव्हती म्हणून मग ब्राह्मण बोलले की मंडोळी बांधून घ्या. मग आमच्या मंडळी मं मंडोळी बांधून घेतली आहे आणि असा हा छान प्रोग्राम पार पडला. नंतर नवरीचं तेल पाडायचा प्रोग्राम असतो. तर माझ्या पुतणीचं लग्न असल्यामुळे असं तुळशीला पाणी घालायचं असतं चुलती लोकांनी आणि आईंनी, आणि लग्न लावताना तुळशीला पाणी घालायचं असे आमच्या इकडे रूल आहे. तर असा हा छान लग्नाचा छान प्रोग्राम पार पडला आणि मग फोटो सेशन केलं. रामकृष्ण बांगर हे आयुक्त आहेत प पुण्यामध्ये, त्यांनी सगळ्यांनी नवरा नवरीला आशीर्वाद दिला. आणि नंतर हा सप्तपदीचा कार्यक्रम, कन्यादानाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर मग असं असं छान आम्ही मस्त सगळ्यांनी हे मस्त लग्नाचं एन्जॉय केलं. सप्तपदीसाठी सगळ्यांनी, सगळे आमच्या घरचे थांबले होते. तर मग असं हे कन्यादानाचा कार्यक्रम केला. आम्हीही तिथे कन्यादान केलं मुलीचं. तर अशा प्रकारे हे सुंदर असा लग्नाचा आमच्या गावाकडचा लग्नाचा हा आनंद तुम्ही पण घ्या गाईज. आणि हे असं सप्तपदीसाठी हे धाग्यांनी असे सात वेळा फेरे मारावे लागतात. तर आम्ही हे सगळ्यांनी बघितलं असं. आणि नंतर मग आम्ही कन्यादानासाठी आम्हाला बोलवलं. मग जसं जसं त्यांनी वि विधी सांगितला ब्राह्मणांनी, त्याप्रमाणे आम्ही असं कन्यादानाचा प्रोग्राम केला. नंतर मग ते धाग्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येत होता फोटो सेशनसाठी, तरी पण मग त्या फोटोवाल्यांनी छान असं ॲडजस्ट करून घेतलं आणि मग तो हा कंटिन्यू प्रोग्राम केला. आणि हे असं नवरा नवरीची छान असं विष्णू लक्ष्मी म्हणून त्यांची अशी पूजा करायची असते आणि कन्यादान म्हणून असं पैसे ठेवायचे आणि त्याच्यावर पाणी ओतायचं, असे पद्धत आहे आमच्याकडे. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे तर गाईज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असा हा कन्यादानाचा प्रोग्राम पार पडलेला आहे आमचा. आणि सगळ्यांनी म्हणजे माझ्या दिरांनी वगैरे सगळ्यांनी कन्यादानाचा प्रोग्राम केला. आणि मग असं छान फोटो सेशन झालं. सगळ्यांबरोबर फोटो काढले. ही आमची नवरीबाई आहे, ह्या जाऊबाई आहेत आणि हे आमचा संकेत संस्कृती. तर असा हा छान फोटो सेशनचा प्रोग्राम झालेला आहे. संपत न नवरी मी असा छान फोटो सेशन केलं. सगळ्यांनी ग्रुपमध्ये छान असे फोटो काढले. आणि गाईज नंतर मग नवरीला विदाई करण्याचा वेळ आलेली आहे. सगळ्यांचे डोळे खूप पाणवटलेले होते. नवरीला विदाई करण्यासाठी खूप असं मोठं मन लागतं. तर सगळ्यांनी मुलीकडं सगळ्यांचं लक्ष होतं. सगळ्यांनी सगळे भावूक झाले होते ॲक्च्युली. आणि खूप असं एकदम अंतकरण भरून आलं होतं. तर असं छानपैकी मुलीला बिदाई करण्यात आली आणि मुलीच्या जावानीच नवरा मुलीला घेऊन गेले, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं आणि सगळे तिच्या घरचे छान आहेत, सर्व मंडळी खुश होते आणि विदाई करण्यासाठी सगळे भावूक झाले होते. तर मंडळी, असा हा लग्नाचा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचा आणखी कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.